जेवण संपलं मित्रांनो, लक्षातच नाही आलं, फार थकलो. 3 वाजता जेवायला सुटलो. मी आले, आणलं होतं भोपळा मोकळा करून मुगाची डाळ टाकून आणि इकडे होतं बेसन. आज एक लेडीज आली नाहीये, तिने दिला दगा आम्हाला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. बघा आपली मीराताई आज काय करते. आमचं जेवण झाले चाललेलं आहे. जेवण झालं माझं, मी आराम करत होते. म्हटलं जरा मित्रांशी बोलावं. हे बघा, हे माझं खुरपा आहे आणि आपलं ना इकडून हा झाड आहे, तो झाड, ते झाड तिकडे ते तो रस्ता आहे, तिथून ह्या बाबळीच्या झाडाच्या बऱ्याच पुढे आपली पात गेलेली आहे. आणि एक लेडीज आली असती म्हणजे ह्या साईडचं झालं असतं. आता ह्या साईडची एक पात राहिली लावायची. अजून टचून 3 दिवस लागणार नाही, 4 माणसं तर 2 दिवसात होईल. 4 माणसं आज, 4 माणसं उद्या असं म्हटलं थोडंफार राहिलं तर राहू शकतंय, पण 3 माणसं असली तर होऊनच गेलं असतं. आता आपल्या गावाची उद्या यात्रा आहे, उद्या आपल्याला यायचं नाही आहे, उद्या सुट्टी आहे. उद्या मी तुम्हाला आमच्या गावची यात्रा दाखवेल आणि यात्रामध्ये कसे काय ते डान्स करतात बायका ते पण दाखवेल. <laughs> आणि श्यामा बघा, आपली श्यामा आणि घुंगरू दाखवते तुम्हाला. घुंगरू कशी खाती, सारखं सारखं गटुडं भरलं की मी तिला तिकडे घेऊन जाते टाकायला. आणि हे बघा इकडे आपली श्यामा, श्यामाला पण 2 गटुडी टाकली मी, मग चांगली मोठी मोठी 2 गटुडी टाकली. शुभ्राला पण टाकली आणि श्यामाला पण टाकली. त्या तिकडे पलीकडे पण बायका आहेत बरं का शेजारच्या, कोण नाही कोण रानामध्ये खुरपतात, खुरपणी चालूच आहे. काय तुरी काही आल्यात, काही उगवले नाहीत. मग आपण हे नंतर आपण कालांतराने थोडीशी मोडून ज्वारी पण करू एका साईडला पण. हे बघा इकडे नाही आल्या बघा तुरी काय साईडला, इकडे पलीकडे, मग तिकडेच काढून आपल्याला करायची ज्वारी, मग पेरू आपण. काय करता, असं कोणी असेल इतर व्यक्ती तर ठीक आहे, आपण मोबाईल पकडणार कधी, काढणार कधी, असं वाटतं तो पुढे जातोय का मी पुढे जाते. स्पर्धा असते आणि काम पण असल्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही आहे. घरच्या घरी तिकडे तिकडे काढत होती, झाडावर मोबाईल ठेवायचे मी असे झाडावर आणि व्हिडिओ काढायचे. आजच्या दिवस, आता उद्या आपलं घर सगळं उद्या भरणार आहे. आज तर रात्रभर मला झोपायला मिळणार नाही आहे आणि थोडाफार मी व्हिडिओ पण काढेल. आज आपल्याला काय काय करायचं आहे, आपण काम काय काय करणार. रात्रभर मला झोपायला मिळणार आहे, थोडीफार झोपली तर झोपेन. साफसफाई काय केली नाही, सगळे आपले सोफ्यावरचे कवर हे ते सगळे मी आता रात्री धुणार आहे. आता गेले की जरा 10 वाजता चांगले फुल पावर येते, लगेच मशीन लावायची. 11-12 वाजेपर्यंत सगळे कपडे बिपडे धुवून निघतील आणि घरं बिरं धुवून काढायची रात्रीच, म्हणजे सकाळी फटाफट कामाला लागता येतं. जाळ्या जळमाट्या सगळं मला रात्री करायचं आहे.
फार लांब आहे, फार एकदम शेवटचं. हां, ते झाडं दिसतात ना, ते टोक आहे शेवटचं. हे झाडं दिसतात, हे हे तिकडे शेवटचा टोक आहे आणि इकडे झाडं दिसतात ते हे शेवटचा टोक आहे. इकडे झाड. आत्ता आपण मध्यंतरी आलेलो आहोत. मध्यंतरी एक पात लागली की आपलं अर्ध होतंय. 3 दिवस झाले एक लेडीजच नाही आली लेडीज, त्याच्यामुळं ती लेडीज अशीच आहे, कधी येते कधी नाही. <laughs> पण कसं एक जरी माणूस नाही ना आलं तरी असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. नेहमीच्या आपल्या बोलण्यातलं माणूस एवढ्या पावसामुळे थोडंफार राहतंय ना, तर ते परत जिवंत झालं बघा. गवत गोळा केलेलं कुठे कुठे थोडंफार थोडंफार असं राहतंय ना, ते लगेच चिटकलंय. आपण ह्याला कोळपलेलं मित्रांनो, काही उपयोग नाही झाला असं म्हणता येणार नाही, कारण का ते तण ढिल्लं झालंय जरा. असं असं करायचं वाचतं ना खुरपायचं, सगळं कोळपून झालंय. आणि आता आपण ते खुरपून काढायचं सगळं. गवत भार आहे, भरपूर गवत आहे. बरेच लोकांच्या शेतात गवत नसतं, पण आम्ही जसं आलो तसं 12 महिने एवढंच गवत आहे. ज्वारीला पण एवढंच गवत असतं. फार गवताची रान आहे ती, तरी खत नाही काय नाही.
हॅलो, काय करताय बागायतदार? होय, दवाखान्यात होय.
चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते.
काय नाही, उगाच केलं म्हणजे जामखेडला गेलतो काय.
पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
हां.
बाय मित्रांनो.